सध्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मात्र पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामध्येच मात्र अनेक लोकांनी मात्र पीक विमा भरलेला नाही. त्यामध्येच आता महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी ते पाठपुरावा करून पीक विमा भरण्याची तारीख मात्र वाढवून दिली आहे. सध्या राज्यात विविध योजनांसाठी लाभार्थी कॉमन सर्व्हिस सेंटरच्या केंद्राबाहेर गर्दी करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना अर्ज व लागणारे कागदपत्र जोडताना सर्व्हरची गती मंद झाली आहे. अद्यापही अनेक शेतकरी पीक विमा योजनेपासून वंचित आहेत. त्यामुळे पीक विम्याचा अर्ज करण्यास मुदतवाढ मिळावी यासाठी राज्य शासनाने कृषी विभागाच्या वतीने पत्रव्यवहार करण्यात आला होता. तसेच धनंजय मुंडे यांनी स्वतः याबाबत पाठपुरावा करत एकतीस जुलैपर्यंत पीक विमा भरून घ्यावा असं आवाहन देखील केलं आहे. त्यामुळे केंद्र शासनाने पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत आपल्या पिकाचा विमा भरण्यासाठी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने केलेल्या मागणीनंतर एकतीस जुलैपर्यंत मुदतवाढ दिली आहे. उर्वरित पात्र असलेल्या शेतकरी बांधवांना आपला पीक विमा एकतीस जुलैपर्यंत भरून घ्यावा असं देखील यावेळी सांगण्यात आलं आहे.